नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण बघणार आहोत प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग. तर अगोदर मी पेपर पॅटर्न काढून ठेवलेले. ज्यावेळेस कस्टमरचे मला परफेक्ट असे बसतात तर बऱ्याच कस्टमरला मी पेपर पॅटर्न अगोदर काढून ठेवलेले असतात का, ज्यावेळेस आपल्याला टाईम नसतो तर त्यावेळेस आपण पेपर ठेवण्याची कटिंग करू शकतो. तर मी अगोदर उंचीचं माप घेऊन आपल्याला कमरेचं माप टाकायचं आहे. तर सगळ्यात अगोदर मी कमरेचं माप टाकते. तर कमरेचं माप आहे साडे पस्तीस इंच. हा ब्लाऊज पीस आहे आणि हे पेपर पॅटर्न आहेत. तर याच्यामध्ये कमी जास्त कसं करायचं मी तुम्हाला हर एक याच्यामध्ये सविस्तर माहिती सांगते. आता साडे पस्तीस माप बसते कमरेचं, तर त्याच्या निम्म आपल्याला करायचं आहे. साडे पस्तीसचा निम्म आपल्याला केल्याच्या नंतर आपण त्याच्यामध्ये अडीच इंच मिक्स करायचं आहे. तर आपण अडीच इंच मिक्स करूया. तर जवळजवळ नऊ इंच जरी बोललं तरी चालते. आणि याच्यामध्ये आपल्याला परत एकदा अडीच इंच मिक्स करायचं आहे. एक इंच आपला टक्ससाठी जातो आणि दीड इंच आपला शिलाई मार्जिन राहून जाते. तर पाहू शकतात हे आपले पेपर पॅटर्न आहे आणि हा आपला साडीवरचा ब्लाऊज पीस आहे. सुंदरशी साडी आहे, त्याच्यावर ब्लाऊज पीस आलाय आणि त्याला स्टोन आलेत. तर आपण हे बरोबर हातावरच घ्यायचे, दंडावर. दहा अकरा इंचाची बाही आहे. तर आपल्याला कस्टमरचा ब्लाऊज आलाय मला मापाचा. मी त्या ब्लाऊजचा अगोदर माप घेते, तो पण मी शिवलेला आहे, त्याची पण त्याचा पण मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे अगोदरच. तर उंची लागते कस्टमरला शिवून पंधरा इंच. तर शिवून पंधरा इंच लागते म्हटल्याच्या नंतर आपल्याला सोळा इंचावर हा ब्लाऊज घ्यायचा आहे, म्हणजे शिवून पंधरा इंचावर होऊन जाते. आता कस्टमरला डीप नेक लागतोय, तर आता बघूया हा ब्लाऊज आहे तर खालच्या साईडला किती शिल्लक आहे, साडेचार इंच. समजा आपल्या शिवण्यामध्ये मी थोडासा बदल करून सांगते. थोडासा शिवण्यामध्ये जेवढा कपडा जातो तेवढा आपल्याला ठेवून द्यायचा आहे आणि इथं मार्किंग करायचे, म्हणजे आपल्याला नेकचा अंदाज येऊन जातो. आता आपल्याला हा मी तुम्हाला ब्लाऊजच दाखवते, कारण मला वारंवार माप घ्यावं लागते, मी माप लिहून ठेवलेलं नव्हतं. तर बघू शकतात प्रिन्सेसमध्ये जवळजवळ सव्वा दहा इंचाची घडी आहे. दहा इंचाचे जरी धरले तरी चालते, आपण मार्जिन जास्त ठेवू, सव्वा दहाची घडी धरूया आणि त्याच्यामध्ये मग आपण दोन इंच शिलाई मार्जिन ठेवायची कंपल्सरी. आता मी तुम्हाला सांगते का कशा पद्धतीने मग आपण आपला पेपर पॅटर्न ठेवून द्यायचा आहे. आता हे झाली आपली शोल्डर याची मार्किंग, कोणती उंचीची मार्किंग. तर उंचीच्या मार्किंगलाच आपण हा पेपर ठेवायचा आहे, कारण जी उंची आहे ही आपली पंधराची उंची आहे आणि ह्याच्यामध्ये आपण एक इंच जास्त घेतले, तर मग खालच्या बाजूने आपल्याला एक इंच जास्त ठेवायचं आहे. पण आपल्याला गळ्याकडून एकदम कट टू कट ठेवायचं आहे, त्याच्यामध्ये काही बदल करायचा नाही.
तर पाहू शकतात आता मी जसं आहे तसं याला पूर्ण आखून घेणार. जो गळा आहे तो पण मी आखून घेते. आता आपल्याला लाईन आखून घ्यायची, तर मग मी याचाच वापर करते. आणि ही झाली आपली फिटिंगची लाईन. तर कस्टमरला गळा थोडासा ब्रॉड लागतोय. आता वरती किती आले आपण चेक करूया. वरती जवळजवळ पावणे तीन इंच आले, तर खाली आपण साडेतीन इंचाचा जरी गळा घेतला तरी चालतोय, म्हणजे थोडासा गोल येऊन जातो अशा पद्धतीने. आता आपण बदल कसे करतो आपल्याला ते पाहिजे. आता मी तुम्हाला दाखवते का ज्या वेळेला ज्या वेळेला आपण मार्किंग केली तर आपण किती जास्त घेतलं याचं मी मार्किंग करते, म्हणजे माझ्या लक्षात येऊन जाईल का आपल्याला कोणत्या पॅटर्नमध्ये एवढं जास्त घ्यायचं आहे. तर मी एक मार्किंग केले, आलं लक्षात. आता आपण तिथं क्रॉस पट्टी काढूया. तर क्रॉस पट्टी काढताना आपल्याला ही माझ्याकडून क्रॉस पट्टी कमी निघलेली, याच्यामध्ये ही रुंदी झाली आणि ही लांबी झाली. तर मग मी काय करते, ह्या बाजूला जास्त ठेवते आणि मग जो पाठीचा भाग आहे तो आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. आता बघू शकतात तुम्ही, थोडंफार वेगळ्या पद्धतीने पण आपण ट्राय करू. तर हा पाठीचा भाग आपल्याला असा ठेवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने, म्हणजे एवढी मार्किंग ही एकदम बरोबर आहे. एवढा जरी एक्स्ट्रा झालं तर काही हरकत नाही. आता हा झाला आपला फ्रंटचा भाग. आता याच्यामध्ये कुठं बदल केला पाहिजे का कस्टमरच्या चेस्टमध्ये आपल्याला खालच्या बाजूला बदल करायचा आहे. समजा आता हा पॅटर्न आपल्याला असा जोडायचा आहे, तर ही जी उंची आहे याच्यामध्ये आपल्याला बदल करायचा आहे. नॉर्मल अर्धा इंचाचा बदल करायचा आहे, बाकी काहीच नाही बदल करणार. तर तो कशा पद्धतीने करायचा, मी अगोदर जुन्या ब्लाऊजवर मी माप घेतले, बारा इंचावर आहे. बारा इंचावर आहे का नाही आपल्याला चेक करायचं, हे बरोबर आहे. याच्यामध्ये मग आपण बदल कॅन्सल करू. तर आता आपण काय करणार, आता ही फिटिंगची बाजू आली, इकडची बाजू बरोबर. आता हे पॅटर्न जसं आहे तसं आपण ठेवलं, पण त्याच्यामध्ये एवढं आपण एक्स्ट्रा घेतलं आणि खालच्या बा एवढं एक्स्ट्रा घेतलं आणि खालच्या बाजूने थोडंसं घेतलं. तर त्याच पद्धतीने आपल्याला याच्यामध्ये पण करायचं आहे.
तर बघू शकतात जेवढं घेतलं फिटिंगकडच्या बाजूने आपण घेतले तर आपण फिटिंगकडच्या बाजूनेच आपल्याला परत एकदा घ्यायचं आहे. आता हे माप आपण असं घेऊ म्हणजे आपल्या लक्षात येईल का किती घ्यायचं आहे. एवढं आपण जास्त घेतलं. परत एकदा आपण चेक करूया ह्या लाईनपर्यंत, तर तेवढीच लाईन आणि खालच्या बाजूने जेवढं आहे तेवढं आपण खालच्या बाजूने घेऊया. नंतर आपण याला आखून घ्यायचे अशा पद्धतीने. तर बघू शकतात. आणि नंतर मग हा आहे फ्रंट भाग. तर मी याला जसं आपल्याला कपडा ॲडजस्ट होईल त्यानुसार आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये गळ्याला थोडासा बदल करायचा आहे. कस्टमरला गळा थोडासा वरती लागतोय. हा झाला आपला सातचा गळा. तर याच्यामध्ये गळा वरती कसा घ्यायचा, तुम्ही कुठलाही पॅटर्न जर काढून ठेवला तर तुम्हाला बदल कसा करता येईल, मी याच्यासाठी हा व्हिडिओ यूजफुल आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. साडेसहाचा गळा घ्यायचा आहे. हा गळा होता सात इंचाचा, बरोबर. तर इथं आपण थोडंसं गोल केलं आणि ही मार्किंग केली. बघू शकतात अर्धा इंच आपण जास्त वरती घेतलं, ही लाईन थोडीशी वर केली, त्याच्यानंतर आपल्याला आकार द्यायला सोपं पडलं. आता आपण याची कटिंग करणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण उंचीमध्ये एक इंच जास्त घेतलं तर आपण क्रॉस पट्टीमध्ये पण एक इंच जास्त घेणार. याच्यासाठी मी इकडची बाजू एक इंच जास्त ठेवली, तर आपण ती आखून नाही घेतलं पण मग मी कटिंगमध्ये नक्की करणार. तर बघूयात सुंदर पद्धतीने आपली याची कटिंग झाली. व्हिडिओ आवडला आणि माहिती आवडली तर नक्कीच कमेंट करा, कारण भरपूर सारे बघणारे आहेत आणि कमेंट पण करा. कमेंट केल्याच्या नंतर थोडंसं मला बरं वाटतं का माझे शिकवण्याची पद्धत बरोबर आहे का चुकीची आहे हे अंदाज येऊन जातो. तर जेवढं कमेंट करता तेवढं कमेंट करा, तुमच्या हर एक कमेंटचा आपण उत्तर देण्याचा प्रयत्न करू.
अशा पद्धतीने आपण गळा कटिंग पण केली. आता गळा कटिंग करताना मी अर्धा इंच थोडासा कपडा ठेवते, म्हणजे मला गळ्याला ज्यावेळेस आकार द्यायचा त्यावेळेस मला सोपं पडतं. तर आपल्याला ही लाईन आपल्याला कट करायची, कारण हे एक्स्ट्रा इथपासून आहे एवढं आपली फिटिंगची लाईन. तर बघू शकतो ज्यावेळेस आपण गळा खोलतो त्यावेळेस अजिबात गळा पसरत नाही, एकदम व्यवस्थित आपल्या लक्षात येऊन जातं. याच्यासाठी मग मी अशा पद्धतीने कटिंग करते. आता आपण काढायची बाही. तर बाही कशी काढायची मी तुम्हाला दाखवते, म्हणजे एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण सविस्तर माहिती भेटून जाईल. तर अगोदर आपण साडेनऊ इंच घडी बसते, तर साडेनऊ इंचाची आपल्याला घडी घ्यायची. आता याला द्यावं लागेल आपल्याला जॉईंट. तर आपल्याला जवळजवळ अकरा इंचाची तरी आपल्याला घडी घ्यावी लागेल. जॉईंट पडायला म्हणजे आपल्याला कमी पडायला नको. अकरा इंच एकदम परफेक्ट झाले. आता कस्टमरची जेवढी बाही आहे तेवढं आपल्याला मोजून घ्यायचे आणि कस्टमरने याच्यामध्ये अजून अर्धा इंच बाही जास्त घ्यायला लावली. दहा इंचाची कंप्लीट बाही आहे, तर याच्यामध्ये आपल्याला साडेदहा इंचाची घ्यायची. साडेदहा इंचाची बाही आणि अस्तरचा असल्यामुळं त्याच्यामध्ये एक इंच आपल्याला मिक्स करावं लागतं, कारण अर्धा इंच खालच्या बाजूने जाते आणि अर्धा इंच वरच्या बाजूने कपडा जातो. एक लाईन आपण सरळ आखून घेतली. साडेनऊची घडी आलेली, ज्यावेळेस आपण मोंढा चेक केलेला, मोंढा चेक केल्याच्या नंतर साडेनऊची घडी आली तर आपण त्याच्यावर एक लाईन आखून घ्यायची. घडीवर लाईन आखून घ्या अशा पद्धतीने. आता दंडघेर जेवढा आहे त्याच्यामध्ये आपल्याला मिक्स करायचे दीड ते दोन इंच. दंडघेर जेवढा आहे त्याच्यामध्ये दीड ते दोन इंच मिक्स करू. दंडघेर आहे जवळजवळ सहा इंच, त्याच्यामध्ये दोन इंच मिक्स करायचे. सहा इंच दंडघेर, त्याच्यामध्ये आपण दोन इंच मिक्स करू. आणि ज्यावेळेस आपण बाहीला आकार देतोय तर साडेतीन इंच आपण थोडंसं खाली येऊया. आणि नंतर आता आपल्याला याला आकार द्यायचा आहे. आता जे माझ्या चॅनलला जुने सबस्क्रायबर आहे त्यांना नक्की माहीत आहे का आपण कशा पद्धतीने याला जॉईंट देतो. अगोदर जॉईंट देऊन घ्यायचं आहे आणि नंतर मग आपण मेन फॅब्रिकला जोडून घ्यायचं आहे. आता ही लाईन जी आहे ही आपली शिलाई मार्जिनची लाईन आहे जी आपण एक्स्ट्रा घेतो, आणि ही लाईन जी आहे ती ह्या लाईनला आपल्याला मिक्स करायची.
तर अशा पद्धतीने बाही आपली कटिंग झाली जवळजवळ एकदम व्यवस्थित. तर बघू शकतात ज्या वेळेस आपण इथं जॉईंट देऊ इथं जॉईंट देऊ त्याच्यानंतर आपले दोन्ही बाही एकदम बरोबर होईल आणि हा आपला मधला सेंटर आपल्या लक्षात येईल का कंप्लीट आपली बाही ही, ही आहे. आणि नंतर जॉईंट दिल्याच्या नंतर जे उरलेला कपडा नंतर आपल्याला कट करायचा आहे. आता आपण बघणार आहोत पिसावर याची कटिंग. तर आता आपण पीस एकदम परफेक्ट कट करायचा आहे का याची घडी व्यवस्थित आपल्याला येऊन जाईल. तर बघूयात आता जी बाही आहे जसं आहे तसंच आपल्याला कपडा घ्यायचा आहे. म्हणजे जो हे बघा जे आपल्याला इथं पॉइंट आला हा पॉइंट आणि आपल्याला खाली कुठपर्यंत घ्यायचं आहे तेवढं आपल्याला लक्षात आलं पाहिजे आणि नंतर आपल्याला कटिंग करून घ्यायचे. मग आता याच्यावर जे फुलं आलेत तर नीट लक्षात घ्या का याला सुईची उलटी बाजू आपल्या लक्षात आली पाहिजे का ज्यावेळेस आपण याला कट करतो तर फुलांची जशी दिशा आहे त्यानुसार आपल्याला कटिंग करायची. म्हणजे आपल्याला पाठीचा भाग कसा टाकला पाहिजे ज्यावेळेस पिसावर डिझाईन असते तर ही गोष्ट लक्षात घेऊन ब्लाऊज कटिंग करा, म्हणजे चुकायला नको. आता आपल्याला इथं टाकायचं आहे बंद बाजूकडून पाठीचा भाग. तर जशी डिझाईन आहे तर बघू शकतात त्यानुसारच आपण बंद भाग तसाच टाकलाय. तर मी पाठीचा भाग अगोदर काढून घेते, नंतर आपण बाकीचे पार्ट काढू. आता पूर्ण बाकीचे आपण जे कटिंग करतो ते सगळं आपल्याला लक्षात घेऊनच कटिंग करायची, कारण याच्यावर बारीक फुलं आहेत तर ते आपल्याला फ्रंट बाजू असू द्या किंवा पाठीमागची बाजू असू द्या तर ते सोयीचेच आले पाहिजे ज्यावेळेस आपण शिवतो. पाठीचा भाग आपला काढून झालाय. आता आपण समोरचा भाग ठेवूया, फ्रंट भाग. तर इथं एकदम इझी बसतोय. इथं आपण फ्रंट भाग ठेवला. आता याच्यामध्ये पण आपल्याला सुईचं उलटं पाहायचं आहे आणि नंतरच मग आपल्याला याची कटिंग करायची. तर मी तुम्हाला ते पण दाखवते.
आता हा जो भाग आहे आपल्याला याची कटिंग करायची, तर हा पण आपल्याला याच्या फुलानुसारच ठेवायचा आहे, कारण हा पण आपल्याला फ्रंट साईडनेच येऊन जातो. आता आपले राहिली ती क्रॉस पट्टी. आता क्रॉस पट्टीला आपण दिशा बघूयात कशा पद्धतीने बदलायची. तर आता हे बघा, हे फुल आहे, तर आपण अशा पद्धतीने क्रॉस पट्टी ठेवून घ्यायचे, म्हणजे बरोबर ते फुलं पण दिशानुसार आपल्याला कटिंगमध्ये येतील आणि स्टिचिंगमध्ये पण येतील. एकदम सविस्तर कटिंग झाली आहे आपली, कुठेही कमी जास्त कपडा पडला नाही आणि खूप सुंदर याची स्टिचिंग पण येणार. जर तुम्हाला स्टिचिंग व्हिडिओ लागत असेल तर नक्की कमेंट करा, कमेंटनुसार मी व्हिडिओ बनवेन. जोपर्यंत तुमचे कमेंट येत नाही तोपर्यंत मी स्टिचिंग व्हिडिओ जास्त दाखवणार नाही, कारण भरपूर सारी मेहनत लागते आणि वेळ पण भरपूर जातो. पण तुम्ही कमेंट करत नाही तर कमेंट करत जा, का तुमच्या कमेंटचं उत्तर नक्की देण्याचा प्रयत्न करेन. तर ब्लाऊज कटिंग कसे वाटले नक्कीच कमेंटमध्ये सांगा. माझे दोन चॅनल आहे, हर एक व्हिडिओच्या खाली दुसऱ्या चॅनलची लिंक देते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.